नगर परिषद निवडणूकसाठी शहरात बनावट ओळखपत्रे तयार करून बोगस मतदानाची तयारी सुरू असल्याचा गंभीर आरोप करत महाविकास आघाडी प्रणित चाळीसगाव शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे विशेष तक्रार अर्ज दाखल केला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रभाग क्र. एक ते अठरा मधील सर्व मतदान केंद्रांच्या प्रवेशद्वारावर व्हिडिओ शूटिंग कॅमेरे बसवून संपूर्ण मतदान प्रक्रियेचे चित्रीकरण करण्याची मागणी केली आहे. संबंधित प्रभागांच्या मतदार यादीत दुबारा, मृत आणि हद्दीबाहेरील मतदारांची नावे असून हरकतीनंतरही दुरुस्ती न झाल्याचा आरोपही त्यांनी केला. विरोधक या त्रुटींचा फायदा घेऊन बनावट आधार कार्डांच्या आधारे मतदान करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे त्यांनी नमूद केले.
खरं तर या निवडणुकीमध्ये काही गोष्टींच्या ज्या तक्रारी नागरिकांच्या माध्यमातून आमच्याकडे आल्यात, कैलासवासी लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीच्या वतीनं त्या सगळ्या मागण्यांचं निवेदन आज या ठिकाणी आम्ही लोकांनी दिलेलं आहे. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी होती की काही चाळीसगाव शहरामध्ये काही आधार कार्ड, मतदार कार्ड हे डुप्लिकेट बनवण्याचं काम चालू आहे. या संदर्भात काही अतिशय जाणकार नागरिकांच्या तक्रारी आल्या, आमच्याकडे त्या संबंधाने काही माहिती आली, तीच प्रामुख्याने आमची गांभीर्याने तक्रार होती. दुसरी तक्रार आमची अशी होती की काही ठिकाणी जिथे सेन्सिटिव्ह आहे तिथे सीसीटीव्ही कॅमेरे हे प्रशासनाने बसवावे त्या बूथवर, आणि नसल बसत प्रशासन तर आम्हाला परवानगी द्यावी, ही देखील आमची त्या ठिकाणी मागणी होती. आणि अन्य काही मागण्या होत्या या संदर्भामध्ये ते निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. लोकांना आजही शंका आहे, या गावामध्ये आज आम्ही फिरतो आहोत, जनता म्हणते आहे की पद्मजा देशमुख या मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, पण मशीनचं बघा, किंवा मशीनची काय पद्धत आहे, प्रोसिजर ईव्हीएमची ती समजून घेण्यासाठी देखील आम्ही आज आलो होतो. हा देखील एक प्रमुख मुद्दा होता. अजिबात नाही, तुम्ही जर याची नीट माहिती घेतली तर महाविकास आघाडी ही निवडणूक ही जनतेने हातात घेतली आहे. स्वर्गीय राजूदादा देशमुख यांच्या धर्मपत्नी पद्मजाताई ज्या उभ्या आहेत यांची निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून लढत आहे, पण चाळीसगावची जनता ही निवडणूक स्वर्गीय राजूदादांना त्यांनी केलेली कामं, या परिवाराचा असलेला आदर्श वागणूक यामुळे या परिवाराची निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आणि पण जनता मात्र या ठिकाणी म्हणते आहे की निवडणुकीला तर आपण एकतर्फा दिसतो आहोत, पण मशीन मध्ये काही गडबड नाही ना, असं सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी बोलतायत. तीच बाब घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलो.
आपलं काय मत आहे?
आता ज्यावेळेला सर्वसामान्य नागरिकातून सूर येतो अशा प्रकारचा कुठेतरी शंका वाटते सर्वसामान्य लोकांना, त्यावेळेला निश्चितच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या बाबतीत निश्चित मोठा विचार पडतो, पण विजय आपला निश्चित आहे.
आपू साहेब.
Audio Jungle. Audio.